नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे सत्तर शॉप व चाळीस फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त सहा किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. Nair developers, W W W dot Nair developers dot com. Raju Nair, mobile number एक्क्याण्णव पंच्याहत्तर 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 पंचावन्न.
अवैधपणे गुटखा वाहतूक करणारे दोन आरोपी ट्रकसहित ताब्यात. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक ची कामगिरी. दिनांक चार चार दोन हजार चोवीस रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहरकडील नेमणुकीचे पोलीस हवालदार प्रदीप मस्ते यांना गोपनीय माहिती मिळाली की ट्रक क्रमांक एम एच बारा एम व्ही पंच्याहत्तर दहा यामध्ये दोन इसम हे प्रतिबंधित असलेला पान मसाला व सुगंधित तंबाखू गुटखा गाडीमध्ये भरून अवैध विक्री करणाऱ्या उद्देशाने पेठ रोडकडून भक्तिधामकडे पंधरा ते सोळा वाजण्याच्या दरम्यान येणार आहेत. सदरची माहिती पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना कळवली असता त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक गजानन इंगळे, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार प्रदीप म्हस्ते, पोलीस हवालदार विशाल काठे, पोलीस हवालदार संदीप भांड, पोलीस हवालदार नाझीम खान पठाण, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, पोलीस नाईक तीनशे सत्याहत्तर प्रशांत मरकड, पोलीस अंमलदार विलास वारोस्कर, पोलीस अंमलदार दोन हजार दोनशे साठ जगेश्वर बोरसे, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, पोलीस अंमलदार राजेश राठोड तसेच पोलीस अंमलदार समाधान पवार अशांचे पथक तयार करून मिळालेल्या बातमीवरून कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी मिळालेल्या बातमीप्रमाणे मोती सुपर मार्केट समोर पेठ रोड पंचवटी येथे सापळा लावून थांबले असताना एक अशोक लेलँड भगवा व सफेद रंगाची पट्टी असलेला ट्रक क्रमांक एम एच बारा एम व्ही पंच्याहत्तर दहा येताना दिसला.
त्यास थांबून सदर ट्रकमधून चालक व क्लीनर असे दोन इसम खाली उतरले असता त्यांना त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांचे नावे अमोल ज्ञानोबा इंगुळकर वय वर्ष सदतीस व जाबीर अफजल बागवान वय वर्ष छत्तीस. त्यांना सदर ट्रकमध्ये काय आहे बाबत विचारपूस केली असता त्यांनी ट्रकमध्ये हिरा पान मसाला व सुगंधित तंबाखू असल्याबाबत सांगितल्याने सदर ट्रकची झडती घेतली असता सदर ट्रकमध्ये विक्रीकरता आणलेला एकूण अठरा लाख सत्तावन्न हजार एकशे वीस रुपये किमतीचा महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला पान मसाला व सुगंधित तंबाखू असा गुटखा अशोक लेलँड ट्रकमध्ये वाहतूक करताना मिळून आल्याने ट्रकसह एकूण तीस लाख सात हजार एकशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदर आरोपींविरुद्ध सरकारतर्फे पोलीस हवालदार प्रदीप मसदे यांनी पंचवटी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला असून सदर गुन्ह्याचा तपास पंचवटी पोलीस ठाण्याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पडोळकर हे करत आहेत.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.